मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. पोस्टल बॅलेट अर्थात पोस्टल मतदानाचे आकडे आता थोड्याच वेळात समोर येतील. थोड्याच वेळात पोस्टल मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आत्ता वाजलेले 7:55. एखाद दुसऱ्या मिनिटाचा कदाचित पुढे मागे असू शकेल, मात्र थोड्याच वेळात हे मतमोजणी सुरू होईल आणि मग गेला काही काळ देशाचं लक्ष असलेल्या बिहारच्या निवडणुकीचा निकाल समोर यायला सुरुवात होईल. भाजपा 101, जेडीयू 101 आणि लोजपा 29 जागांवर लढते NDA मध्ये. राजद 143, काँग्रेस 60, अन्य डावे पक्ष 34 जागांवर, प्रशांत किशोर 116 जागांवरती लढतायत, ज्यांना 4% मतं मिळण्याचा अंदाज आहे. आपण जाऊयात विनायक आंबेकर यांच्याकडे. विनायक आंबेकरजी, यावेळी नितीश कुमारांकडून 10,000 रुपये महिलांना देण्यात आले. माझे दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे ज्या रेवडी कल्चरच्या बाबतीत आपल्या अनेक नेत्यांनी, मोदींसकट अनेक नेत्यांनी टीका केलेली आहे, ही रेवडी नव्हे का? आणि दुसरी गोष्ट, समजा रेवडी द्यायची असेल तर ती रेवडी यापुढे मिळणार आहे की नाही याची गॅरंटी नाहीये. म्हणजे आता दिले एक रकमी 10,000 दिले, ते मासिक आहेत का, वार्षिक, अर्ध वार्षिक आहेत का, नेहमी मिळणार आहेत का, काही स्पष्टता नाही. तर याला म्हणायचं काय?
हे इन्सेंटिव्हाइज करण्याची योजना आहे, प्रोत्साहन देण्याची योजना आहे आणि त्या योजनेची घोषणा करतानाच नितीश कुमार यांनी सांगितलंय की हे तुम्हाला जे दिलेले पैसे आहेत याच्यातून तुम्ही जर उद्योग सुरू केला तर पुढे आम्ही तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंतची सुद्धा मदत तुमच्या व्यवसायासाठी देणार आहोत. हा एक टाकलेलं पहिलं पाऊल आहे. याला रेवडी म्हणणं न म्हणणं हा तुमचा अधिकार आहे, परंतु आमच्या दृष्टीने कुठेतरी
अहो आमचा नाही, तुमचा अधिकार आहे. तुम्ही या सगळ्याला रेवडी म्हणत आलेलात. 10,000 रुपये कॅश ट्रान्सफर, तुम्ही म्हणताय उद्योग उभारा, असे 10,000 देऊन कोणी लगेच उद्योग उभारतं का? त्याच्यासाठी काहीतरी कॅपॅसिटी बिल्डिंग करावं लागतं, ज्याचा इंटरेस्ट आहे त्याला त्याच्यात करावा लागतो.
नक्की उभारतं.
हे तुम्ही अप्रत्यक्षरित्या, आता तो शब्द वापरायचा नाहीये, पण तुम्ही समजून घ्या निवडणुकीच्या आधी पैसे का दिले जातात ते.
माईणकरांनी वापरला होता तो शब्द.
माननीय प्रसन्नजी, एक लक्षात घ्या, आपण
ही लाच नव्हे का असे माझे शब्द होते.
अगदी अगदी.
20 लाख महिलांना तिथे बचत गटांच्या माध्यमातून लखपती दिदी बनवण्यात नितीश कुमार आणि NDA सरकार यशस्वी झालंय, हे पण आपण लक्षात घ्या. त्यामुळे हे पहिलं पाऊल नाहीये, हे आत्ता टाकलेलं तिसरं, चौथं, पाचवं पाऊल आहे.
बरं,
द्रोण दिदी नावाची स्कीम आपण ऐकली असेल, त्या द्रोण दिदीमध्ये बिहारमध्ये चांगलं काम झालेलं आहे.
हा,
मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे 2007-8 पासून नितीश कुमारजी बालिका विकास योजना, त्यानंतर कन्या विकास योजनेमधून बिहारमधल्या गरीब घरातल्या तरुणींना, म्हणजे कन्यांना आणि तरुणींना त्यांच्या ग्रॅज्युएशन पर्यंत, म्हणजे एक सायकल देतात त्या बालिका असताना आणि तरुणीला तिच्या ग्रॅज्युएशन पर्यंत जवळपास 94,000 रुपये वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये तिला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी देतात. त्यामुळे बिहारच्या सरकारला, NDA सरकारला 20 वर्षात पहिल्यांदा महिलांची आठवण झाली असं जर आपण सांगत असाल तर ते पूर्ण चुकीचं आहे. हा एक पहिलं पाऊल आहे, उद्योजकतेच्या दृष्टीने महिलांनी जावं. बरं, याच्या मागे स्किल ट्रेनिंग दिले.
बरं, मला